नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सायली आणि अर्जुन बोलत असतात. त्याच दरम्यान तिथे आलेल्या अश्विनने या दोघांचं बोलणं ऐकायला सुरुवात केलेली असते. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे आपण या प्रियाचं? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर, आपल्याला तर कळून चुकलं आहे ना की ही प्रिया खरी तन्वी नाहीये. आता हे वाक्य कोपऱ्यात उभे असणाऱ्या अश्विनने ऐकलेलं असतं आणि अश्विन हादरतो. तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे म्हणजे मी जिच्याशी लग्न केलं आहे ती तन्वी नाहीच आहे, याचा अर्थ ती एक सामान्य मुलगी आहे, म्हणजे किल्लेदारांचा जावई मी नाहीच आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, प्रिया ही तन्वी नाहीये हे आपल्याला फार आधीच कळालेलं आहे, पण आता आपल्याला त्या संदर्भातले पुरावे देखील हाती लागले आहेत. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, म्हणून तर मी तुम्हाला म्हणते आता फार वेळ न दबडता थेट मुळावरच घाव घालायचा. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, अगदी बरोबर बोलताय तुम्ही आणि पुढच्या वेळेला तर मी असंच करणार आहे. आणि अशातच आता अश्विन स्वतःशी बोलत असतो, वाट लागली माझी, म्हणजे मला या प्रियाने फसवलंय. रविराज यांची मुलगी असल्याचा हिने दावा केला होता, म्हणजे मी स्वप्न पाहिलं होतं की येत्या काळामध्ये रविराज सर यांची सगळी प्रॉपर्टी माझी होईल, पण तसलं काही चिन्ह होताना दिसणार नाहीये, कारण या प्रियालाच आता रविराज सर ॲक्सेप्ट करणार नाहीयेत. हे जेव्हा अश्विनच्या लक्षात येतं त्यावेळेला अश्विन चांगलाच हादरलेला असतो. अशातच आपण पाहतोय आता थेट प्रिया बेडरूममध्ये आहे हे अश्विनच्या लक्षात येतं. लगेचच आता अश्विन तिथे जातो आणि प्रियाला थेट जाब विचारतो, काय गं तुझी हिंमत कशी झाली? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, काय झालंय काय तुला, असा का चिडतोयस तू? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, का खोटं बोललीस तू माझ्याशी? त्यावर प्रियाला नेमकं कळत नसतं की अश्विनला झालंय काय आणि तो असा का डाफरतोय. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अरे नीट काय ते बोल, काय झालंय तुला? त्यावर अश्विन म्हणत असतो, तुला चांगलंच माहिती आहे की तू रविराज सरांची मुलगी नाही आहेस, मग तरीही तू त्यांची मुलगी असल्याचा दावा कसा काय केलास? त्यावर आता प्रिया म्हणत असते, तुझं डोकं फिरलंय का? मी बाबांचीच मुलगी आहे, माझं नाव तन्वी. त्यावर लगेचच अश्विनने साटकन प्रियाच्या कानाखाली दिलेली असते.
अश्विन म्हणत असतो, निदान माझ्याशी तरी खोटं बोलू नकोस. चार चौघात तू खोटं बोलतेस हे एक वेळ मान्य करेन, पण स्वतःच्या नवऱ्याशी कसलं खोटं बोलतेस तू? त्यावर आता प्रिया रडत रडत म्हणत असते, मग मी काय करू, माझ्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही आणि आता जर चार लोकांना कळलं की मी तन्वी नसून प्रियाच आहे तर मला कोण या घरात ठेवेल का? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, अगं कोण ठेवेल याचा विचार करू नकोस, मीच तुला ठेवणार नाहीये. आताच्या आता माझ्या या घरातनं चालती हो, माझा तुझा संबंध संपला. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया चांगलीच हादरते. ती म्हणत असते, अश्विन असं कसं काय करू शकतोस तू? मला तुझ्यापासून लांब करू नकोस, तुझ्याशिवाय माझं आहेच कोण? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, तुझ्यासारखी लबाड बायको मला माझी नकोय. मी तुला आधीच सांगितलं होतं, वागायचं असेल तर नीट वाग, नाहीतर नाही वागलीस तरी चालेल, पण इतकी लबाडगिरी करायची काय गरज होती? आता जवळजवळ अश्विनने या प्रियाच्या काळजातच हात घातलेला असतो आणि प्रियाचं काळीज खूपच आता अस्वस्थ झालेलं असतं, जणू जखमी झालेलं असतं. अशातच आता प्रिया म्हणत असते, अश्विन प्लीज मला लाथाडू नकोस. त्यावर लगेचच अश्विन मात्र प्रियाला लाथाडण्याचाच प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय तिथे सायली आलेली असते आणि सायलीने अश्विनला हे सगळं करताना पाहिलेलं असतं. लगेचच आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी काय झालंय, का बघताय तुम्ही असं? त्यावर अश्विन म्हणत असतो, सायली वहिनी माफ करा मला, खरंच मला माझी चूक कळून चुकली आहे. या नालायक मुलीशी लग्न करून मी स्वतः बर्बाद झालो आहे, मला आणखी बर्बाद व्हायचं नाहीये. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, काय झालंय काय नेमकं? त्यावर सायलीला आता थेट अश्विन म्हणत असतो, प्लीज तुम्ही तो विषय वाढवू नका आणि आता तिला माझ्या जवळ येऊ न द्यायचं मी ठरवलेलं आहे. अशातच आपण पाहतोय अश्विन बेडरूमच्या दिशेने जातो आणि सायली लगेचच प्रियाकडे. सायली म्हणत असते, पाहिलंच प्रिया, मी तुला किती वेळा सांगितलं खोट्या विश्वासावर नातं उभं करू नकोस, एक दिवस तुझ्या विश्वासाचा भोपळा फुटणार आहे आणि आज अगदी तसंच झालंय. त्यामुळे आता यापुढे तुझं संसार अंधारातच असणार आहे असं दिसतंय मला, कारण तुला तर आता फार काळ या घरात राहता येणार नाहीये आणि अश्विन भाऊजीही आता तुला लाथाडतायत. त्यावर लगेचच आता प्रिया सायलीसमोर हात जोडते आणि म्हणत असते, प्लीज सायली काहीतरी कर ना, प्रत्येक वेळेला तू आतापर्यंत माझ्या पाठीशी उभी राहिलीस, आताही तुला हेच करायचं आहे, पण फक्त आणि फक्त शेवटचं, कारण मला माझ्या कृत्याचा पश्चाताप झाला आहे. हे वाक्य ऐकल्यावर अजूनही 100% सायली हे पूर्णपणे मूर्खपणा करत आहे हे आता काहींच्या लक्षात आलेलं असतं, पण सायली मात्र स्वतःच्या शब्दांवर ठाम असते.
तिचं मात्र स्वतःच्या शब्दांवर आणि स्वतःच्या विश्वासावर खूप मोठा आत्मविश्वास असतो. त्यामुळे सायलीने आता प्रियाला म्हटलेलं असतं, ठीक आहे, काळजी करू नकोस तू, काही चांगलं होतंय का आपण बघू. आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट अर्जुन सायलीला रात्रीच्या वेळी म्हणत असतो, मिसेस सायली काय करताय तुम्ही हो? तुमच्या अशा प्रेमळ वागण्यामुळे ती प्रिया आत्तापर्यंत या घरामध्ये ठाण मांडून आहे. त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर, तीही माणूस आहे, तिला जर सुधारायची एक संधी दिली आणि ती जर सुधारली तर आपल्या अश्विन भाऊजींसाठी चांगलंच आहे ना. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, तिला आपण सुधारायची एकही संधी दिली नाही का? आतापर्यंत अनेक संध्या आपण तिला दिल्या, पण त्या संधीचं तिने सोनं करायचं सोडून मातीच केली आहे. त्यामुळे मला असं वाटतं प्लीज आता आपण तिला एकही संधी नाही दिली पाहिजे. त्यावर लगेचच आता थेट तिथे सायलीच्या बाजूला ही जी प्रिया आहे ती आलेली असते. ती म्हणत असते, अर्जुन प्लीज अर्जुन, मला एक संधी हवी आहे, मला या घरातनं कुठेच जायचं नाहीये. त्यावर लगेचच आता अर्जुनने पूर्णपणे प्रियाकडे पाठ फिरवलेली असते आणि तेवढ्यात प्रियाच्या लक्षात आलेलं असतं की आपली काय लायकी आहे ते. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सायली प्रियाला म्हणत असते, तू आता इथून जा, नको काळजी करूस, काही चांगलं होईल का मी पाहतो. आणि लगेचच आता प्रिया तिथून आपल्या बेडरूममध्ये जाते. पण बेडरूममध्ये गेल्यावर अश्विन मात्र प्रियाशी काही एक बोलत नसतो, जणू त्याने प्रियाला कायमस्वरूपी टाकलेलं आहे. आणि अशातच आता अश्विनकडे पाहून प्रिया म्हणत असते, प्लीज अश्विन ऐक ना, तुझ्याशिवाय मी नाही राहू शकत, तुला तर माहिती आहे माझं किती प्रेम आहे तुझ्यावर. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, खोटारडी आहेस तू, तुझं प्रेम बिम काही नाही आहे माझ्यावर, तू फक्त माझी मजा घेण्याचा प्रयत्न करतेस. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की आज अश्विनने प्रियाला मनापासून लाथाडलं आहे, पण काही केल्या प्रिया स्वतःचं अस्तित्व या घरात टिकवण्यासाठी अश्विनचा वापर करूनच घेणार आहे हे मात्र निश्चित. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.